Hello friends, good morning. कसे आहेत तुम्ही सगळे? मजेत ना? मी सुद्धा मजेत आहे. आता वाजले बाबा घडीचे 6 वाजलेले आहे आणि मॉर्निंगमध्ये मी चाललेली आहे बाहेर, कारण सोबतच आहे मॉर्निंगचा बिझनेस जो करायचा असतो 8:30 वाजेपर्यंत. त्यासाठी निघते आता बाहेर. आणि सकाळी छानपैकी माझे जे काही काम आहे ते आटोपलेले आहे. आता जाते, तिकडून आल्यावर असते खूप काही काम. तर चला आता मी जाते माझ्या कामासाठी आणि भेटते तुम्हाला नंतर. फ्रेंड्स, आता वाजले आहे 2:30 आणि माझे झाले आहे छानपैकी. आता बनवायचे आहे मला कपडे वगैरे इस्त्री करायचे आहे. बघा इथे मी पसारा करून ठेवलेला आहे, प्रेस पण काढून ठेवलेली आहे, पण अजून करायचीच आहे. तर आता म्हटलं थोडा वेळ आतापर्यंत बसली होती, ब्लॉग वगैरे घेत एडिट करत बसली होती आणि सोबतच रील वगैरे बनवत होती. आणि सगळ्यात जास्त महत्त्वाचं म्हणजे माझा दुखत आहे खांदा, त्यामुळे प्रेस करायची की नाही याचासुद्धा मला विचार आलेला आहे. मग प्रेस तर करायची आहे, कसं आहे ना, प्रेस एक काम म्हणजे मग कसं कमी होऊन जातं, पण त्यासोबतच असा विचार येत आहे, कारण माझा हाताचा प्रॉब्लेम दिवसेंदिवस तो वाढत आहे. त्यामुळे बघते, झाले तर करते, नाही तर नाही करणार. पण मगाशी मी छानपैकी जेवण केलं, थोडंसं भाजी आणि भात आणि एक पोळी जेवण झालं माझं. तर संध्याकाळी बघते काय करायचं आणि आराम करते. आणि 2 रील अपलोड केलेली आहे, लाईव्ह अजून गेलेली नाही, तर बघते आता थोडा वेळ लाईव्ह जाते आणि मग भेटते तुम्हाला. ओके. हॅलो फ्रेंड्स, खूप जास्त प्रयत्न करत आहे मी झोपायचा, पण अजूनही मला झोप येत नाही, कारण ते आवाज खूप जास्त चालू आहे. एवढ्या आवाजात झोप तरी कुठली येणार आहे. आराम करायला गेलं, डोळे बघा किती सुजलेले आहे माझे बघ, तरीही इकडे आवाज चालू आहे, त्यामुळे काही मला झोप येत नाही. आता मला आता उठते, काहीतरी बनवते थोडं आणि थोडं काम आहे ते आटपून घेते. आवाजानं खूप जास्त इरिटेट होत आहे मी, असं वाटत आहे चेंज the room. आम्ही जिथे आहे तिथे आता सगळे फ्लॅट सिस्टीमचे काम चालू आहे, त्यामुळे आता माहीत नाही चेंज करते की नाही, कारण चेंज जरी करायचं म्हटलं तरी ते खूप जास्त धावपळ होईल आणि सोबतच बिझनेस आहे, सगळ्याच गोष्टी पाहावं लागते, त्यामुळे नाहीच होऊ शकणार असं मला वाटते. एकदा मी विचारून बघते माझ्या आहोंना, जर नाही म्हटलं तर ओके, नाही का. त्यासाठी आपण बदलवलं तरी होऊ शकते ना, कारण आता प्रत्येक ठिकाणीच कसं आहे ना, चालूच आहे, म्हणजे हे बदल सगळ्याच ठिकाणी काम वगैरे चालू आहे, तर आपण त्याबद्दल काही बोलू शकत नाही, असं आहे ना. आणि चेंज करायचं म्हटलं सगळं काही खूप सारे कामं निघते आणि त्यामध्येच आपले 8 दिवस तर कंप्लीट जातेच जाते. रूम बघा, त्यानंतर चेंज करा, शिफ्ट व्हा, खूप असतं. त्यामुळे बघते आता काय ते, कारण रूम माझा विचार चालू आहे तसा, पण अहो काय म्हणते हे माहीत नाही मला, पण माझा विचार तोच आहे की आता चेंज करायचं, कारण खूप जास्त दिवसभर इरिटेट होते मी. दोन्ही साईडनी फ्लॅट बनणं चालू आहे आणि दिवसभर त्यांचा आवाज असतो. तर आता बघते काय म्हणते तर, पण माझा विचार तोच चालू आहे.
हॅलो फ्रेंड्स, आता वाजले आहे 5, 5:15 वाजलेले आहे आणि आता बनवते मी काहीतरी खायला. म्हणजे मला लागली आहे भूक, खूप वेळ झाला आहे, कारण मी केलं होतं 12, 12:30ला जेवण. आता काहीतरी मस्तपैकी बनवते. मस्तपैकी काय बनवायचं? चणे आहे, चण्याला छानपैकी फ्राय करते आणि चणे खाते. चण्याला धुवून घेते, त्याला फ्राय करते. तर बघू शकता, हे आहे अंकुरितवाले चणे आणि याच्यात आहे थोडे शेंगदाणे पण आहे. बघा छानपैकी. तर याला छानपैकी करते मी, फ्राय करते. कढईमध्ये टाकते थोडंसं तेल. पहिले कढईमधलं पाणी आहे ते. तर बघा, मी टाकलं आहे कढईमध्ये तेल आणि त्यामध्ये थोडं तेल झाल्यावर टाकणार छानपैकी चणे आणि त्याला मस्तपैकी फ्राय करणार. आणि त्यात टाकायचं आहे मीठ. मीठने काय होतं, छानपैकी टेस्ट येणार त्याला. मग त्यामध्येच टाकलं आहे मी मीठ. आणि यामध्येच टाकायचे आहे आपल्याला हे चणे. खूप टेस्टी लागतं. बघू शकता फ्रेंड, छानपैकी मी फ्राय केलेले आहे चणे. वाव, खूप छान बनले आणि मला गरम गरम खूप आवडते. तर मी आता तुम्हाला भेटते थोड्याच वेळात.
चला तर फ्रेंड, आता स्वयंपाकाला काय करायचं हा प्रश्न आहे. तर स्वयंपाकाला करते छानपैकी मुंगाचे पराठे करते, म्हणजे काही स्प्राउट आहे त्याचे छानपैकी पराठे बनवून घेते. आणि आज दुपारी बिलकुलच झोपली नाही मी, तुम्हालाही माहीत आहे, कारण दुपारी मी खूप जास्त इरिटेट होते त्या आवाजामुळे. तर आता बघते काय होतं नेमकं आता. आणि छानपैकी मला तर भूक आहे नाही, त्यांच्यासाठी बनवते पराठे वगैरे. आणि हा ब्लॉग इथे सेंड करते. उद्या भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत खुश राहा आणि घरच्यांची काळजी घ्या, स्वतःची सुद्धा काळजी घ्या. तोपर्यंत okay, tata, bye, good night friends and love you.